व्यवस्थित असू दे.
मला मुलगी मुलगा असं काय नाही गाईज, दोघांपैकी कोणी चालेल. पण तुम्हाला काय वाटतं सोनलकडे बघून की मुलगा होईल की मुलगी, हे कमेंटमध्ये सांगा आम्हाला.
मला फक्त एवढंच की सगळं व्यवस्थित हवं.
व्यवस्थित होऊ दे, आम्हाला असं काही नाही मुलगा मुलीचं.
एवढीच तो घातला अजून किती घातलं.
हम्म. काय काय पोर ते पण नाही घालत.
मला आवडलं.
आवडतं तर ठेव ना, तुला आवडतं ठेव, तुझी मर्जी. हम्म? नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. नवीन ब्लॉग आता स्टार्ट करतोय. तर जेवायला बसलोय. इथे तारक मेहता चाललाय. जेवणाची तर पुलाव आहे आणि आतमध्ये आई भजी बनवते, कांदा भजी. आज हेच जेवण आहे. इकडे जेवून घेतो आणि मग तुम्हाला थोड्या वेळानंतर भेटतो. म्हणजे सोनल बसली, मम्मी आतमध्ये भज्या तळते, इकडे आतमध्ये भज्या तळते किचनमध्ये.
जा उठ जा.
हां, उठायला कंटाळा आला, उठायला कंटाळा आला.
उठ.
उठतो, दाखवतो तुम्हाला भजी, कांदा भजी बनते. हे बघा, कांदा भजी बनते इथे, मम्मी तळते पण आहे. आहे थोडं आता संपत आलाय, बट कांदा भजी आज खायला मजा येणार आहे. काल पाऊस पडला, आज नाही पाऊस पडलाय. तो आज खातोय. हां सॉरी.
काय
तर चला आम्ही जेवून घेतो, मग तुम्हाला थोड्या नंतर भेटतो जेवण झाल्यावर. चल. तर गाईस जेवण झालेलं आहे आणि आता झोपाची तयारी झालेली आहे. बघा ही झोपाची तयारी करते. आणि हे बघा ह्याच्याने पाय दुखतायत, ते करून देतो. दे दे ना कॅमेरा समोर मला करू दे.
नको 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 काम नको काय नको, मी करेन माझं, मी करेन मग जोरात करतो बाबा.
अरे लोकांना वाटेल ना की काहीतरी नवरा करतोय. हां दे दे दे, अरे दे ग. बघितलं गाईस असं करतंय, एवढा नवरा करतोय, पायाची मालिश दे पाय दे.
पेक्षा मी केलेलं नको. हम्म.
<laughs> तर गाईस आज तर काय भजी आणि पुलाव खाऊन झालेला आहे. तर आता जरा झोपाची तयारी चालू आहे.
सुस्ती आली.
उद्या ऑफिस आहे परत माझं. आज तो आलो तुम्ही सा आठ वाजता आलो. आज थोडंसं काम होतं माझं, ते करून आलो. गाडीचं पेट्रोल भरून आलो म्हणजे, <laughs> बाकी काय नाही. तर आजचा दिवस तसंच ऑफिसमध्ये गेला, जसं ऑफिसमध्ये रोजचा दिवस जातो, वेगळं काय नाही काहीच. काय का
हा
वेगळं काय नाही,
हो,
बट
माझा दिवस का झोपून जातो.
हिचा दिवस झोपण्यातच जातो आणि खाण्यात. खा झोप, खा झोप, खा झोप, दिवसभर तेच करायचंय, खा झोप.
मग कधी होते आता?
होईल होईल लवकरच, लवकरच बाबू येईल. बाबू बाबी काय यायचं ते येईल. काय गाईस गाईस तुम्हाला काय वाटतं, कोण होईल, मुलगा की मुलगी? तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
असं आहे.
कमेंटमध्ये मला सांगा नक्की की काय वाटतं. मला तर मुलगी पाहिजे, सोनलला काय पाहिजे माहीत नाही मला.
मला काही चालेल पण व्यवस्थित असू दे.
मला मुलगी मुलगा असं काय नाही गाईज, दोघांपैकी कोणी चालेल. पण तुम्हाला काय वाटतं सोनलकडे बघून की मुलगा होईल की मुलगी, हे कमेंटमध्ये सांगा आम्हाला.
मला फक्त एवढंच की सगळं व्यवस्थित व्हावं.
व्यवस्थित होऊ दे आम्हाला, असं काही नाही मुलगा मुलीचं. आम्हाला दोन्ही आले तरी चालेल, फक्त व्यवस्थित असले तरी चालते.
दोन्ही म्हणजे एकच येईल.
दोन्ही म्हणजे दोन्ही आले तरी चालेल, दोन्ही नाही येणार गाईज, एकच येईल. पण दोघांपैकी कोणी एक एकच आलं तरी चालेल, असं काही नाही आम्हाला.
एकच आहे.
काय ग?
हो.
हे बघा गाईज, उगल्या कमी नाही याच्या अंगात. बघ काय करते माझ्या गुदगुल्या का कंट्रोल.
आता तर बरं वाटतं ना तुला? बरं वाटतं का जरा? थोडं मसाज वाटतं मला.
हा मस्त टोचतं ते,
हा जरा टोचलं ना का जरा हे छान वाटतं जरा.
बरं वाटतं. पॉईंट ते होतं
हा उघडतात.
उघडतात आणि मग चालायला बरं वाटतं.
हम्म.
कर कर मला कर. तर मला कमेंट्समध्ये काहीच तुम्ही सांगा, पक्का पक्का तुम्ही सांगणार आहात मला कमेंट्समध्ये तुम्हाला काय वाटतं कोण बोलते.
आणि बस व्यवस्थित होऊ दे असंच बोला भाऊ.
हां एवढंच की व्यवस्थित होऊ दे, एवढंच आहे आमची इच्छा आहे बस, बाकी काय नाही.
सगळं व्यवस्थित होतं.
मुलगा असो मुलगी असो आम्हाला दोन्ही चालतील, दोन्ही आमच्यासाठी खूप मोठे आहेत. त्यामुळे तर बघूया काय होतं ते.
मला असं काय नाही, बस सगळं व्यवस्थित असू दे.
सगळं व्यवस्थित असू दे.
म्हणजे थोडं रिपोर्टमध्ये आहे ना प्रॉब्लेम.
हां
तो तो पाहिजे.
तो पाहिजे नाही काय करते मला गुदगुल्या करते, पण मला गुदगुल्या होणारच नाही.
माणूस नाही असते तू.
मला असं सांगून गुदगुल्या होत नाही.
सांगून मी तुला बोललो खूप गेलं तर मी करते तुला.
म्हणजे असं तू गुदगुल्या करते मला माहिती आहे ना, न सांगता केलं तर होतं.
ठीक आहे, मला हात करतात मी नाही करत.
झाली दमली.
चलो हमारा
चलो सोने का वक्त हो गया.
ये हो हो रहा है.
हा काय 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 हो होईल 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 थोड्या वेळाने होतं, वेळ लागतो
सॉरी, ये हो नहीं रहा. वायफाय चालू, वायफाय चालू नाही वाटतं. ओके.
थोडा वेळ मी चेक करतो, होईल. नेट बंद करू नकोस पण
नाही करणार. टाईम आला झोपायला. गाणी गाणी बी ऐकते आणि मग झोपेल.
पण दहा पंधरा मिनटं चालू. तर मम्मी गाईज आतमध्ये आवरते, तिचं झालं आवरून की मग ती पण झोपायला, तिचं अंथरूण पण आम्ही घालून ठेवलेलं आहे. तर सगळं रेडी आहे, झोपाची तयारी आहे सगळी. हे बघा आमचा गणपती बघ कसा मस्त बसलाय.
बांगडा नाही कमी झाला.
काढावं लागणार तुला नंतर.
तेव्हा काढेल जेव्हा तुझे होईल आता बांगडा नाही काढणार.
हां दिलं. हां हां ठीक आहे.
क ठेव. जी पोरगी पहिले बांगड्या घालणार की नाही त्याचा कॉन्फिडन्स नव्हता, ते आता बांगड्यांशिवाय तिला जमत नाही, असं आहे काहीच.
एवढीच तर घातलं अजून किती घातलं.
काय काय पोर ते पण नाही घालत.
मला आवडलं.
आवडतं तर ठेव ना, तुला आवडतं ठेव, तुझी मर्जी. डिंगी डिंगी पलदा.
आता प पडदा हे कर असं
हां हां पळदा पळदा आहे पळदा.
पडदा पडदा आवर धूप.
हो झोप्या. झाला मसाज संपला पायाचा.
बरं वाटलं ना पण?
थोडं इथे केलंस तर अजून बरं वाटेल जरा.
कुठे ह्याला
पायाच्या तळव्याला
ह्याला
नाही याला नाही, खा तळव्याला पूर्ण करणं.
इथे हां
हां मधोमध केलंस तरी चालेल. हां बरं वाटेल.
नाही खरंच बरं वाटलं. मी चालते ना, ते हे केलं ना तर बरं वाटतं.
हे बघ गाईस मसाज चाललाय. बस.
सगळ्या बोटांना लागू दे ना,
हां सगळ्या बटन इथे गॅपमध्ये पण टाक. हां
तो गॅप नको तो बसू.
<laughs> गाईस मला तर खूप झोप यायला लागले इथं.
त्याच्याने बरं वाटतं.
हो आपण
दुखलं की सांगा.
नाही ना दुखत नाही, आरामात कर, काय नाही होत.
मसाज वाटतं ना जरा.
बरं वाटतं जरा जोरात अजून दाबून करशील तर बरं वाटेल.
दाबू नका ना, दुखते म्हणून दाबत नाही.
खाली खाली. हां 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 बरं वाटतं एकदम मस्त मसाज चाललाय.
आपले पाय खूप हे असतात ना, एवढा ओझं घेऊन जातो ना आपल्याला.
हम्म ओझं घेऊन चालतो ना गाईज, बरोबर आहे. ओझं घेऊन चालतो आपण बरंच.
आणि तर सगळं ओझंच झालं.
हिचं तर ओझंच चाललंय. हा झोप झोप तू झोप जा झोप जा झोप जा. आता नाही होत तू झोप जा.
जवळ घे जरा जवळ घे.
जवळ ये जवळ ये, घे आलं जवळ. बघितलं काय तसं
सॉरी.
जवळ ये जवळ ये जवळ ये असं माझ्याकडून जवळ आहे जवळ.
आता नाही.
चालेल.
झोप जाऊन चल.
मला जाम दुखतंय.
तर चला गाईस, आजचा ब्लॉग मी एंड करतो. जास्त मोठा नाही करत हल्ली. हा ब्लॉग मी खूप छोटे करतो, म्हणजे सात ते आठ मिनटाचे ब्लॉग करतो. मी मोठे ब्लॉग नाही करतो. मला जास्त आता ब्लॉग करायचा आहे मला रोज, म्हणजे माझं रोजचं ते हे आहे ब्लॉग बनवायचं म्हणून मी बनवतो आहे. बट मला खरंच ताकद नाही आज, मला खूप झोप येते आणि हिला पण आता झोपायचंच आहे. तर चला, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. उद्या भेटूया. आणि इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, नक्की करा. तर चला, बाय, गुड नाईट.
Bye, good night.